चोरगेच्या इथे घरगुती प- पद्धतीचं चिकन आणि मटण, त्याच्यानंतर अ, चुलीवरती भाजलेली भाकरी, हा एकदम अ, म्हणजे अप्रतिम ते जेवण झालेलं आहे. तर कोकणी पद्धतीचं जेवण आहे, तर त्याचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या आणि श्रीवर्धनला नक्की या.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मी आलोय श्रीवर्धनमधील भैरवनाथ पाकडीमध्ये, जिथे चोरगे बंधूंचा होमस्टे क्षणभर विश्रांती हा होमस्टे आहे. या क्षणभर विश्रांती होमस्टेला आज श्रीवर्धनमधील पोलीस पाटील संघटनेचा अध्यक्षांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. आज श्री गोगरकर साहेब यांचे आज सेवानिवृत्त होणार आहेत ते, आणि त्याचबरोबर नव्याने पदभार स्वीकारणार आहेत श्री मिरगळ साहेब. तर आज या कार्यक्रमामध्ये अ, त्यांचा सत्कार सुद्धा होणार आहे आणि त्याचबरोबर स्नेहभोजनाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर आता आपण त्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत श्रीवर्धनमधील क्षणभर विश्रांती या होमस्टेमध्ये.
आपलं एका दिवसात जायचंच आहे कुठे ना कुठेतरी. प्रत्येक वेळेला आपण मध्यम ठिकाणीच मिटिंग होईल, मध्यम ठिकाणी आपला सुटेबल होईल कार्यक्रम होतील असं शक्य नाही ना. प्रत्येकाने वेळ द्यायला पाहिजे. ठीक आहे, आपण प्रत्येकाला बोलण्याचं काम करू शकतो, आमंत्रण देण्याचं काम करू शकतो, परंतु कुणाला उचलून हात धरून आणू शकत नाही. प्रत्येकाची मानसिकता पण असायला लागते. ठीक आहे, एका दुसऱ्याला काही प्रॉब्लेम असू शकतात, सर्वांनी यायला पाहिजे, आपण एक संघटित राहायला पाहिजे. एक संघटिततेने आपल्या संघाचे कार्यक्रम जी बसवलेली आहे संघाची, ती अगदी वाखाणण्यासारखी आहे. अगदी महाराष्ट्रामध्ये तोड नाही, परंतु असतो जे का व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही बघत असाल, हे असाल, जे काय चालत असेल, परंतु आपला रायगड जिल्हा एक संघटित राहील एवढीच मी अपेक्षा करेन.
आपले श्रीवर्धन विभाग पोलीस संघाचे माजी अध्यक्ष प्रवीण गोगरकर हे नियुक्त झाले, त्याबद्दल आपली सभा लावली आहे. त्या सभेसाठी माननीय जिल्हाध्यक्ष संतोषजी दळवी साहेब, माननीय खजिनदार आर्य साहेब आणि पाटील साहेब हे उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा आणलेली आहे. आणि माझे मित्र प्रवीण गोगरकर, मी दोघी एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचचे पोलीस पाटील आहेत. आमचे खरे गुरु अनंत शेलार यांच्या पावला पाऊल ठेवून आम्ही दोघेही कुठे जायचं असले अनंत शेलार मामाला विचारल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम करणार करायचा नाही. मामांना पहिला विचार घेणार तेव्हा आम्ही कुठलाही कार्यक्रम करायचो एकोणीसशे त्र्याण्णव पासून. नंतर आमची पंच्याण्णवला दोन विभाग झाले, बोर्ड विभाग आणि श्रीवर्धन विभाग. तेव्हा मग आमची अध्यक्ष कोण अनंत मामा बोले नाही मिरकर तुम्ही सेक्रेटरी राहा, प्रवीण गोवा अध्यक्ष झाले. तर आम्ही बरेच वर्ष दोघांनी काम केलेलं आहोत. आता नवीन झाल्यावरती मी आम्ही नवीन मुलांच्या आज नवीन पोलीस सोळा झाले सतराला आम्ही सेक्रेटरी म्हणून गोरबे साहेबांना बनवली. ती तुझं आमची कमिटी व्यवस्थित चाललेली आहे.
ज्यावेळेला कधी कधी अध्यक्ष बिझी असतात त्यावेळेला त्यावेळेला त्यांनी सुद्धा ही सांभाळायची म्हणून आम्ही काय उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे. त्यांचा देखील नियुक्तीपत्र मान्य साहेबांच्या.
श्रीवर्धन तालुका अ, अ, संघाच्या सरचिटणीसपदी श्रीधर घोडमोरे साहेब यांना सरांच्या वतीने सन्मान नियुक्तीपत्र देण्यात येते. नंतर तसेच अ, श्रीवर्धन तालुका पोलीस पाटील अ, संघाच्या खजिनदार म्हणून प्रतीक्षा दामोदर लोखंडे यांना अ, सरांच्या वतीने अ, प्रशस्तीपत्र देण्यात येत आहे.
तुम्ही पण जा.
तसवलीचे पोलीस पाटील सन्मान्य असलम उमर कोपनकर यांची श्रीवर्धन तालुक्याच्या अ, ज्येष्ठ सल्लागारपदी नियुक्ती झालेली आहे. तसेच अ, गिरी साहेब यांची सुद्धा ज्येष्ठ सल्लागार म्हणून नियुक्ती झालेली आहे.
धन्यवाद.
भाषण करणं माझा काय प्रांत नाही, परंतु आग्रह केलाय तुम्ही. माननीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि सर्व उपाध्यक्ष आणि सर्व पोलीस पाटील. पोलीस पाटील हा एक संकल्पना मला वाटतं ब्रिटिश काळापासून आहे आणि हा प्रशासनातला सर्वात महत्त्वाचा दुवा आहे. गावागावामध्ये जे प्रशासन पोहोचलं आणि पोलीस पाटील हा त्यामधला एक महत्त्वाचा दुवा आहे. त्यापासून तेव्हापासून जी पोलीस पाटील होती ती वंश परंपरागत होती आणि त्याच्यानंतर मला वाटतं शासनाने नियुक्तीपत्र केलं. पूर्वीचे पोलीस पाटील जे वंश परंपरागत पोलीस पाटील यायची, म्हणजे मुलगा आता बाप झाला का मुलाला यायची आणि एक घराणदार पोलीस पाटील होतं. परंतु त्यांनी पण त्यावेळेस ती इज्जत आणि भरत राखली होती. आणि काही पोलीस पाटील तर आजी असे किस्से ऐकतोय मी की गावचे न्यायनिवाडे पण पोलीस पाटलाच्या आमच्या मी घाटावरून आलेलो आहे, चावडीवर न्यायनिवाडे व्हायचे पूर्वी. आणि त्या चावडीवर न्यायनिवाडा झाला तर असे काही किस्से ऐकलेले आहेत आम्ही की पोलीस पाटलांनी त्यांचे ते पूर्वी चप्पलला खेटर म्हणायचे, एखाद्याची चुकी झाली तर ते खेटर फेकून मारायचे आणि ते मारल्यानंतर ज्याची चुकी झाली तो माणूस तो उचलून त्याच्या टोपीने पंचाने साफ करून आणून द्यायचा पोलीस पाटलाजवळ. एवढा दरारा होता पोलीस पाटला. आता ती कायद्याप्रमाणे आपण जात जात पंचायत, हा पंचायत किंवा कुठली पंचायत भरू शकत नव्हतो, परंतु तो एक चांगला असा होता त्या काळामध्ये, ऐकणारे लोक होते. आता तुम्ही ती प्रयोग करायला गेला तर तुमच्यावर गुन्हे दाखल होते. त्यावेळेस ते लोक आज्ञाधारक होते किंवा इन्स्टंट न्याय मिळायचा. गावामध्ये एखादा बांधाचा बांध वाद आहे तर पंच कंपनी जायची आणि तो वाद बघायचे आणि कुठून काय रस्ता करून द्यायचा आहे, कोणाचा काय करायचंय, कोणाला काय करायचंय. आणि तो गावची एक थोडीशी प्रेशर राहायचं, त्यामुळे तो विदाऊट खर्च, म्हणजे वकील नाही, पोलीस स्टेशन नाही, कायदा नाही, काय नाही, एक इन्स्टंट न्याय द्यायची ती पद्धत होती. पण काळानुरूप आपण बदलायला पाहिजे. काही लोक त्याला चॅलेंज करतात आणि काही ज्या नव्वद टक्के गोष्टी चांगल्या होत्या त्या दहा टक्के कोणीतरी काहीतरी वेगळा न्याय न्याय देतो, कायद्याला अनुसरून असताना न्याय देतो आणि मग त्याच्यात चर्चा होती आणि त्यातून मग असे काहीतरी घटना घडते. तरी पोलीस पाटील एक गावातला अजून पण दुवा आहे. प्रशासनातली माहिती फिल्टर होऊन येणारी माहिती आम्हाला तीच अपेक्षा असते. मला श्रीवर्धन माहित नव्हतं आणि मी एम टी मधून गाडी बोलवली आणि सांगितलं की मला श्रीवर्धनला एक, मी रीडर होतो आणि मला श्रीवर्धनला जायचंय. तो चालक पण आमचा नवीन होता आम्ही गुगल मॅप लावून इथं आलो आणि त्यानंतर मला वाटतं मी रात्री साडेदहापर्यंत मला तीन वाजता एस पी साहेबांनी सांगितलं की जाऊन चार्ज घ्यायचा आजच्या आज. माझ्याकडे काही गाडी नव्हती, मी सरकारी गाडी घेऊन आलो. इथं दहा वाजता मी चार्ज घेतला आणि त्यानंतर पूर्वीचा गोपनीय होता मला वाटतं म्हात्रे, त्यांनी मला पहिलं जे मी राहिलोय, मला एवढी मागे वाडी किंवा हे माहित नव्हतं. मी तीन दिवस एक नंबर रूम मध्ये राहिलेलो तुमच्या रूम मध्ये. जेव्हा तुम्ही श्रीवर्धन मध्ये आलोय त्यावेळेस पहिला एक नंबर, त्यावेळेस माझी काही ओळख नव्हती. जेव्हा म्हात्र्यांनी ही रूम दाखवली होती आणि ती एक रूम रूम आता मी कदमला आलो तेव्हाच बोललो, रे ह्या रूम मध्ये मी राहिलेलो आहे. मी जेव्हा श्रीवर्धन मध्ये पहिला आलोय त्यामुळे त्या तुमच्या वाडीमधल्या एक नंबर रूम मध्ये मी तीन दिवस राहिलेलो आहे. ती आज अजून एक मला आठवण आली इथं तुमची आणि त्याबद्दल तुमचं आभारी आहे. तुम्ही आता पोलीस पाटलाचं सहकार्य करा तसं पोलिसाला पण सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल तुमचे परत एकदा आभार मानतो.
एक साथ सावधान, राष्ट्रगीत सुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात
भारत माता की.
आजच्या आजच्या कार्यक्रमाचे आयोजक यांचे संघटनेच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी माननीय श्रीवर्धन पोलीस स्टेशनचे माननीय पी आय साहेब रिकामे सर आलेले आहेत, माननीय कदम सर पोलीस, नंतर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय दळवी सर, रायगड जिल्ह्याचे खजिनदार माननीय आयरे सर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य माननीय पाटील सर, महिला मंडळ तालुका महिला मंडळ रायगड जिल्हा अध्यक्षा श्रीमती शला मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये जनरल जी एम मीटिंग संपन्न झाली. त्या मीटिंगमध्ये आपण अध्यक्ष निवड आणि मावळत्या पोलीस पाटील संघाच्या अध्यक्षांचा निरोप समारंभ हे कार्यक्रम घेऊन आपण त्यांची सांगता स्नेहवंदना केली. त्यासाठी सर्वांचं आभार मानून आजचा कार्यक्रम संपतोय.
नमस्कार, मी अ, श्री रवींद्र बाळकृष्ण आयरे, अ, खजिनदार, अ, रायगड जिल्हा पोलीस पाटील संघ. आज अ, मी श्रीवर्धन येथे अ, श्रीवर्धन तालुका पोलीस पाटील संघाची वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आलेलो आहे आणि त्या त्यांचे अध्यक्ष निवृत्त झाले होते, तर त्यांची आज अ, निवड प्रक्रिया होती. श्री अ, मिरगल साहेब यांची अ, श्रीवर्धन तालुक्याच्या अध्यक्षपदी अ, बहुमताने निवड झाले. तर अ, संघटनात्मक काम अ, जर शिकायचं असेल तर त्या श्रीवर्धन पोलीस पाटील अ, यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
पोलीस स्टेशन अंतर्गत श्रीवर्धन तालुक्याची नवनिर्वाचित जी काही संघटना नियुक्ती केली, त्याच्यात आमचे मित्र संतोष मिरगल साहेब यांची तालुका अध्यक्षपदी आणि आमचे जुने मित्र प्रवीण गोगरकर साहेब यांचं निवृत्ती निरोप समारंभ हा कार्यक्रम अतिशय थाटामाटात पार पडला. अतिशय श्रीवर्धन तालुक्याची संघटना बघितली जर आज त्यांची सदस्य संख्या जरी कमी असली, सतरा असली तरी पण वाखणण्याजोग आहे. जसं प्रत्येकजण एकमेकाचं सहकार्य घेऊन सर्व कामकाज करत आहे, तसेच त्यांना लाभलेले म्हणजे मी म्हणतो त्यांचे पी आय साहेब रिकामे साहेब हे एक देवदूतासारखे त्यांना मदत करत आहेत आणि खरंच देव रिकामे साहेबांकडनं एक आदर्श घेण्यासारखं त्यांनी मार्गदर्शन आम्हाला केलं आहे. आणि खरंच म्हणजे प्रत्येक कामामध्ये रिकामे साहेब त्यांना अतिशय बहु यांनी मदत करतायत आणि त्यांचं सदोदित सहकार्य राहील आणि सर्व संघटना या अतिशय चांगल्या आहे. परत मी मिरगल साहेबांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. गोगरकर साहेबांना गोगरकर साहेबांना पण त्यांच्या निवृत्तीच्याच नंतरसुद्धा मी एक त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमचे मित्र अं, श्रीधर घोडमोडे साहेब हे अतिशय कृषी एक त्यांनी पदवी संपादन करून सुद्धा पोलीस पाटीलचा वसा घेऊन अतिशय जोखण्यासारखं त्यांचं सुद्धा काम आहे. मी सर्व नवनिर्वाचित कमिटी आणि श्रीवर्धन तालुक्यातील पोलीस पाटलांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव संतोष माधव मिरगल, पोलीस पाटील निगडी गोलोडी. आज माझे मित्र प्रवीण सुंदर गोगरकर हे सेवानिवृत्त झाले आणि त्या पदासाठी माझी श्रीवर्धन तालुका अध्यक्षपदी निवड झाली सर्व पोलीस पाटलाच्या मताने आणि माझे सहकारी जिल्हा अध्यक्ष माननीय दलवी साहेब, मंगळे साहेब आणि आमचे खजिनदार आहिरे साहेब यांच्या उपस्थितीत मला श्रीवर्धन तालुक्याचा कार्यक्रम सांभाळायचा जो पर नियुक्तीपत्र दिलेला आहे ते मी सर्वांचा आभारी असून आणि मी पोलीस पद अध्यक्ष म्हणून निस्वार्थीवर काम करून सर्व कुठल्याही कार्यक्रम असो, कुठल्याही मिटिंग असो, काय असो, तिथे आपल्या सर्व पोलीस पाटला संघाचे काय काम असो ते मी मानीन आणि आपलं कार्य पूर्ण करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौ गायत्री अजित शेलार, महाराष्ट्र राज्य गाव कामगार संघटना अं, रायगड जिल्हा महिला कार्याध्यक्ष. आज श्रीवर्धन तालुका पोलीस पाटील संघामार्फत अं, अं, आपले पोलीस पाटील यांचे अं, पदग्रहण सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित अं, रायगड जिल्हा अध्यक्ष दळवी साहेब, खजिनदार अं, आयरे साहेब तसेच अ, पाटील साहेब उपस्थित होते आणि या कार्यक्रम अ, साठी अ, ग- संघाची अध्यक्ष म्हणून अ, संतोष मिरगळ साहेबांची निवड करण्यात आली. तर त्यांच्या का कार्यासाठी मी शुभेच्छा देते. या कार आणि उपाध्यक्ष म्हणून सातनाक मॅडम यांची अ, निवड करण्यात आली. कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. तर सर्व श्रीवर्धन पोलीस पाटील संघाचे मी मनपूर्वक आभार मानते आणि त्यांच्या का पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
हो आशिष दादा.
जुली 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 तिचं नाव आहे.
Yes.
पोलीस पाटलांची अध्यक्ष निवड म्हणून होती, तर त्यासाठी चोरगे मॅडमच्या घरच्या मंडळींनी जेवणाची व्यवस्थाही खूप उत्तम प्रकारे केली आणि जेवण पण अप्रतिम आहे. तुम्ही खरंच अ, जर अ, श्रीवर्धनला येणार असाल तर चोरगे मॅडमच्या अ, निवासस्थानी म्हणजे क्षणभर विश्रांती या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि तिथलं त्यां- अ, निसर्गाचं अ, आस- निसर्गाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. एकदम शांत आणि सुंदर वातावरण आहे इथले आणि त्यांची जागा ही प्रशस्त खूप मोठी आहे, त्याच्यामुळे तिथे खूप आनंद घ्याल तुम्ही. त्याच्यानंतर पलीकडे समुद्र किनारा आहे, त्याचाही तुम्ही नक्कीच आनंद घ्याल. तसेच अ, त्यांनी चोरगेंच्या इथे घरगुती प पद्धतीचं चिकन आणि मटण, त्याच्यानंतर अ, चुलीवरती भाजलेली भाकरी, हा एकदम अ, म्हणजे अप्रतिम ते जेवण झालेलं आहे. तर कोकणी पद्धतीचं जेवण आहे, तर त्याचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या आणि श्रीवर्धनला नक्की या. धन्यवाद.